ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्मार्ट मीटरची सक्ती करू नका, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू, स्वाभिमानीचे महावितरणला निवेदन. शिरोळ तालुक्यात सध्या घरगुती वीज कनेक्शनला ई स्मार्ट मीटर सक्ती केलं आहे. त्याचबरोबर नवीन कृषी वीज कनेक्शनसाठी सोलर पॅनल बसवण्याची सक्ती केली जात आहे. शिरोळ तालुका हा महापुराचा तालुका असून नदीकाठावर सौर पॅनल बसवल्यास ते महापुरात वाहून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवीन कनेक्शनसाठी सोलारची सक्ती करू नका, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जयसिंगपूर महावितरण उपविभागीय कार्यालय प्रमुख अभियंता राजेंद्र आडके यांना देण्यात आलं.
जयसिंगपूर येथे महावितरण कार्यालयात मंगळवारी तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्रित येऊन उपकार्यकारी अभियंता राजेंद्र आडके यांना निवेदन वजा इशारा दिला. या निवेदनात असं म्हटलं आहे की शिरोळ तालुका हा महापूर बाधित तालुका असल्याने चार नद्या असल्याने 4 ते 5 गावे वगळता सर्व गावांना नद्या आहेत. महापूर काळात विद्युत पोल, डीपी असे सर्व साहित्य तुटते किंवा वाहून जाते. ही बाब महावितरणलाही माहीत असताना त्यांनी नवीन विद्युत कनेक्शनसाठी सोलर पॅनेलची सक्ती केली आहे. शेतकऱ्यांनी जरी सोलर पॅनेल बसवले तरी ते महापूर काळात वाहून जातील, या शेतकऱ्यांचे नुकसान होईल. त्यामुळे ही सक्ती रद्द करा. सरकारने वीज माफीचे आश्वासन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांची वीज माफी करावी, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्यात स्वाभिमानीकडून तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी स्वाभिमानीचे राज्य उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, जिल्हा प्रवक्ता विक्रम पाटील, युवा जिल्हा अध्यक्ष सचिन शिंदे, उपाध्यक्ष शैलेश चौगले, विशाल चौगले, तालुका अध्यक्ष तानाजी वठारे, विशाल चौगले, अविनाश गुदले यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
संलग्न नाही, इथनं सगळ्या तालुक्याच्या घटना घडतात. हे हेड ऑफिस इथं आहे तालुक्याचं. तुम्ही एक काम करा, गेले 1.5 महिना झालं कुरुंदवाडला जे आंदोलन चाललंय त्याच्यामध्ये ज्या ज्या काही शंका आहेत, तिथं काय काय अजून त्यात हे आलेत, त्याप्रमाणे ते बघा आणि उद्या आम्हाला तिथं निर्णय सांगा.
उद्या पण विषय आपला तोच असणार आहे, त्याच मुद्द्यावर असणार आहे आणि तुमचं डिव्हिजनल ऑफिस कुरुंदवाड आहे. फक्त त्या पद्धतीने तुम्ही लेटर खालच्या ऑफिसला द्या, म्हणजे जेणेकरून उद्याचं तिथं आपलं
असं आम्हाला आतापर्यंत दिसून आलेलं आहे. तसं कुरुंदवाडमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं, त्यामध्ये त्यांनी त्या नवीन मीटर आणि जुन्या मीटरमधला फरकही त्यांना दाखवलेला आहे. ज्या मीटरमध्ये 75 युनिट येत होतं त्या ठिकाणी आता 150च्या घरात ते यायला लागलेलं आहे मीटर रिडिंग आणि त्याबद्दल ते आपण महावितरणला सुद्धा तसं दाखवून दिलं आहे. त्याचे सुधारणा काय करतात ते आपण पाहू, नाही तर त्याच्यावर आंदोलन सुद्धा केलं जाईल.